हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण ना मोदक करणार आहोत. आता आपले गणपती येणार आहोत. आमच्या इथे पण गणपती बसतात 5 दिवसाचे. तर पहा, त्या गणपतीचा प्रसाद आपल्याला मोदक हे बनवायचा आहे. तर मी आता तुम्हाला मोदकाचे भरपूर असे रेसिपी दाखवणार आहे, 2-4 प्रकार तरी दाखवेन. तर पहा, त्यासाठी ना मी काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे ओलं खोबरं आहे. आता हे खोबरं आहे ना मी प्रथम मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे ओलं खोबरं आहे. आता हे पहिलं मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर हे पहा, मी आता थोडेच मोदक बनवणार आहे, गणपती बसल्यावर जास्त बनवूया. तर आता हे पहा, एक वाटी खोबरं घेते आहे मी. एकाच वाटीचं करायचं आहे आपल्याला. आता ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते त्याची पाव. तर हे पहा, आपलं बारीक झालेलं आहे. आता आपण प्रथम कढईमध्ये घालून घेऊया हे खोबरं. जितकं बारीक करता येईल तितकं बारीक करून घ्यायचे. एकदम एकसारखं हलवायचंय, एकदम कोरडं झालं पाहिजे आपलं खोबरं. एकसारखं हलवत राहायचे. तर हे पहा, आपलं खोबरं आता झालेलं आहे बघा, एकदम कोरडं कोरडं असं. तर त्याच्यामध्ये ना आपण दूध पावडर घालणार आहोत. अर्धी वाटी दूध पावडर घालायचे. मी हे 2 पाऊच घातलेले आहे. एक वाटी खोबरं, अर्धी वाटी दूध पावडर. छान असं हलवून घ्यायचे व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये दूध घालूया. अर्धी वाटी दूध घातलेले आहे मी. आणि साखर ही तुमच्या आवडीनुसार घालायची आहे. पिठी साखर घालणार आहोत आपण. पाऊण वाटी साखर घालायची आहे. एकसारखं हलवत राहायचंय. हे पहा, आता कसं पातळ झालेलं आहे, साखर विरघळलेली आहे. 2 मिनटं तरी असं शिजून द्यायचं आहे आपल्याला. तूप घालायचं आहे त्याच्यामध्ये 1 चमचा. तुपाने पण छान अशी टेस्ट येते.
ह्या पद्धतीने केले ना खूप छान लागतात. एकदा तुम्ही नक्की करून पहा. चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचे. आता त्याच्यात आहे ना 2 चमचे मी कोको पावडर घालून घेते. आपण चॉकलेट मोदक करायचे आहेत, खोबरा चॉकलेट. हे पहा किती छान असा कलर आणि मुलं पण आवडीने खातात. असं घट्ट होईपर्यंत आपल्याला एकसारखं असं हलवत राहायचंय. त्याच्यात थोडे आपले ड्रायफ्रुट्स घालायचे, मी काजू घालतीये. एकसारखं हलवत राहायचे घट्ट होईपर्यंत. हे पहा असं आपलं आता हे घट्ट व्हायला लागलेलं आहे बघा गोळा, असं मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता थोडंसं थंड होऊ द्यायचंय. आता मी गॅस बंद केलेला आहे. एकसारखं आता आपण जरा थंड होऊन देऊया त्याला. तर हे पहा आपलं आता हे जरा थंड झालेलं आहे बघा, हात लावता येतोय. तर आपण आता याचे मोदक बनवून घेऊया. हे पहा, हे मोदकाचं साच्याला आहे ना, हे बघ मी सगळीकडे तूप लावून घेतलेलं आहे. तर पहा आपण याला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे असं बंद करून घ्यायचे. एक एका मोदकामध्ये आपण हे भरून घेऊया. असं दाबून भरायचं आहे छान असं, खूप टेस्टी लागतात. असं दाबू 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 दाबून भरून घ्यायचे. साईडचं असं आलेलं बाजूलाच काढून घ्यायचंय. जरा हात धुवून घेते मग काढून दाखवते तुम्हाला.
हे पहा, मी साच्यातून काढून घेतलेले आहे. एका एकदम याच्यात 4 मोदक असे होतात. आता मी बाकीचे सर्व असे बनवून घेते. हे पहा, आपले एवढे मोदक तयार झालेले आहेत. छान आणि एकदम इतके टेस्टी भारी झाले आहेत ना, तुम्ही करून पाहाल ना तर म्हणशाल खरंच एकदम एक नंबर मोदक तयार झालेले आहेत, चॉकलेट मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझे रोज रोजच्या नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मोदक रेसिपी, चॉकलेट मोदक रेसिपी तयार.